नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुपौर्णिमा येते आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर माझ्या स्वामींचा खूप मोठा उत्सव, कारण की तेच आपल्या आयुष्याचे सगळं काही करता धरता आहेत. तर मित्रांनो, 20 जूनपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत सलग 21 दिवस तुम्ही स्वामींची ही उपासना नक्की करा. तुम्हाला स्वामी नक्कीच तुमचं इच्छित फळ देतील. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणत्याही गोष्टीत सातत्य असल्याशिवाय, सेवेमध्ये सातत्य असल्याशिवाय फळ मिळत नाही, हे प्रत्येक सेवेकऱ्याला माहिती आहे. गुरुपौर्णिमेला 21 दिवस बाकी असल्याने दिलेली उपासना तुम्ही करा, तुम्हाला स्वामींची प्रचिती नक्की येईल आणि स्वामींची प्रचिती घ्या. जुलैच्या 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि 20 जूनपासून उपासनेला सुरुवात केली तर 10 जुलैला 21 दिवसांच्या उपासनेची करता येईल. प्रत्येक क्षणी महाराज आपल्यासोबत असतातच, दिसत नाहीत कारण तितकी आपली कुवत नाही, पण ते असतात. आपल्याला दुःख झाले की त्यांच्याही डोळ्यातून अश्रू येतात. आपल्या लाडक्या भक्तांना काहीही कमी पडू देत नाहीत. खडतर तपस्या करून घेतील, परीक्षा घेतील, पण एक दिवस इतके भरभरून देतात की त्यांच्यावर असलेले सगळे रुसवे फुगवे आपण विसरून जातो. गुरुपौर्णिमा हा आपल्या भक्तांसाठी महाराजांच्या चरणांशी आपल्या निष्ठा समर्पित करण्याचा दिवस, कृतकृत्य होण्याचा आणि गुरूंच्या प्रती आपल्या असलेल्या सद्भावना साधनेतून व्यक्त करण्याचा दिवस. आपले नित्यकर्म सोडून जप करत राहिलो तर महाराजांना ते आवडणार नाही, कारण श्रावणी सोमवारची खुलभर दुधाची गोष्ट येते ना लक्षात. प्रत्येक दिवस ही एक पायरी आहे. अशा 21 पर्यायांची साधना आपल्याला महाराजांच्या समीप नेणार यात शंका नाही. आत्मिक समाधान आणि गुरुप्रती निष्ठा समर्पण ह्याचा हा त्रिवेणी संगम आहे. आपली नित्याची दिनचर्या सांभाळून खालीलपैकी कुठलीही एक साधना करून आपण गुरुपौर्णिमा साजरी करूया. प्रत्येक पायरीवर महाराज काही ना काहीतरी बोध नक्कीच करून देतील. आत्मपरीक्षण करताना आपल्याला आपल्यातील चुकांना आरसा दाखवतील. आपल्याला कुठे कुठे सुधारायला वाव आहे ते समजेल. प्रत्येक पायरी अनमोल आहे. आपलाच आयुष्याचा लेखाजोखा आपल्यासमोर उलगडेल. सतत दुसऱ्यांचे दोष काढणारे आपण आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त होऊ. 21व्या पायरीवर मन आणि चित्त दोघांचंही शुद्धीकरण होईल आणि महाराज काय चीज आहे हे अंशतः तरी समजेल आपल्याला. तर मित्रांनो, मी तुम्हाला 21 दिवसांची काय सेवा करायची आहे ती सांगणार आहे, प्रत्येक पायरी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा हा. तर पहिली पायरी आहे अखंड नामस्मरण किंवा संकल्पित नामस्मरण करा. श्री स्वामी कृपा तारक मंत्र रोज 11, 21, 51 किंवा 108 वेळा जमेल तसा नक्की म्हणा. श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा. श्री आनंदनाथ महाराज यांचे श्री गुरुस्तवन स्तोत्र याचं पठण करा. दत्तबावनी, मानसपूजा, स्वामींची मानसपूजा, स्वामी महाराजांच्या देवघरातील मूर्ती किंवा पादुकांना पूजा, अभिषेक, आरती, नैवेद्य दाखवा.
आता तुम्हाला मी या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत किंवा आपल्याला जे सुचेल त्याप्रमाणे आपण एखादी साधना 21 दिवस संकल्प करून करू शकतो. त्याचबरोबर रोज अन्नदान करू शकतो. ह्या सर्वांचा उपयोग म्हणजे आपल्या स्वतःमध्ये पुढील 21 दिवसात होत जाणारा बदल. प्रपंचातील अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्यालाच मिळत जातात. प्रचिती माणसाला जगण्याची उमेद देते आणि महाराजांच्या ठाई विश्वास द्विगुणित करते. प्रचितीविना भक्ती नाही आणि महाराज आपल्या भक्तांना प्रचिती दिल्याशिवाय कसे राहतील बरं? अशक्य वाटणाऱ्या गोष्टी फक्त तेच शक्य करू शकतात. गुरुपौर्णिमा, प्रगट दिन ही तर फक्त निमित्त आहेत. आपण ह्या दिवसांची वाट न पाहता अगदी ह्या क्षणापासूनच साधनेला सुरुवात केली पाहिजे. आपल्यातील उत्तम माणूस भक्त घडवण्याचे काम आपण केलेली साधना करत असते. साधनेतून तावून सुलाखून निघालेला भक्त महाराजांच्या समीप जातो. त्याला गुरुचरणांच्या शिवाय काहीही दिसत नाही. साधनेच्या या काळात अनेक दिव्य चमत्कार होतात. आपल्याकडून महाराजांना नेमकं काय अभिप्रेत आहे ते समोर येतं. साधनेचा काळ हा आत्मपरीक्षणाचा असतो. आपल्या आतमध्ये अंतर्मनात डोकावून अनुभूती घेण्याचा असतो. मानसिक सात्विकता, शांतपणा, संयम, विचार करण्याची क्षमता, मनन, चिंतन सर्व काही या काळात होत जातं आणि त्यातून एक साधक तयार होतो. लहान सहान गोष्टीत न अडकता आपलं जीवन गुरुचरणाशी समर्पित कसं करता आलं पाहिजे हे ही साधना आपल्याला शिकवते. भौतिक सुखे पायाशी हात जोडून उभी असताना झोपेच्या गोळ्या न घेता झोप येत नसेल तर त्या भौतिक गोष्टी किती निरर्थक आहे आणि अशाच सर्व गोष्टींच्या मागे आपण आयुष्यभर लागून आपली मनशांती मात्र घालवून बसतो. मनाची शांतता, मनाचा समतोल पुन्हा मिळवण्यासाठी या 21 पायऱ्या 21 दिवसात चढताना आपल्याला स्वामींचे दिव्य अनुभव येतात. आपलीच आपल्याला नव्याने ओळख होत जाते बरं का. आयुष्यभर दुसऱ्याचे गुण अवगुण शोधणाऱ्या आपल्याला आपल्यातील असंख्य अवगुणांची ओळख होते. मन स्वीकारते पण अंतर्मन नाही. अशा सर्व गोष्टी आरशासारख्या स्वच्छ होतात. आपल्यातील आणि महाराजांच्या मधील आपल्या अहंकाराची भिंत जणू कोसळून पडते. महाराजांचे अस्तित्व, सहवास प्रत्यक्ष अनुभवायला मिळणारे भक्त किती किती भाग्यवान असतील. डोळे मिटले तरी अक्कलकोट शेगाव समोर उभे राहते तेव्हा तो क्षण आपण महाराजांच्या खूप समीप असतो. स्वामी म्हणजे स्वा मी या साधनेतून आपण आपल्यातील मीला म्हणजेच अहंकाराला कायम तिलांजली देण्याचा प्रयत्न करूया. महाराजांच्या नावातच आपण त्यांच्या चरणाशी आपले जग आहे, बाकी सबकुछ फोल आहे, अर्थहीन आहे याची जाणीव करून देणारी साधना आपल्याला कात टाकल्यासारखे नवीन जीवन देईल ह्या दुमत नसावं. तुम्ही आम्हा सर्वांना करत असलेल्या साधनेतून आनंद मिळू दे हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करेल. आणि मित्रांनो, जर तुम्ही पण स्वामींचे सेवेकरी असाल तर नक्कीच 20 तारखेपासून म्हणजेच उद्यापासून तुम्ही सेवेला सुरुवात करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तरी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.